मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय शेजो उवाच. चेकाळलेल्या वृत्तवाहिन्या असा आजचा विषय आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अलीकडेच ठाण्यामध्ये आनंदाश्रमास भेट दिली. कळव्यामध्ये राज ठाकरे यांची नरेश म्हस्के आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी निवडणूक जाहीर सभा होती. या सभेच्या आधी राज ठाकरे यांनी या आनंदाश्रमास भेट दिली. आनंदाश्रम म्हणजे शिवसेनेचे दिवंगत नेते ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांचं घर कार्यालय. या भेटीच्या निमित्ताने मराठीतल्या काही वृत्तवाहिन्यांनी तर कमालच केली. या वृत्तवाहिन्यांनी चेकाळल्यासारखं या भेटीचं वृत्तांकन केलं. सतरा वर्षानंतर राज ठाकरे यांनी या आनंदाश्रमास भेट दिली असं सांगत या वृत्तवाहिन्यांनी थेट प्रक्षेपित केला, त्याचं लाईव्ह प्रसारण केलं. प्रश्न असा इथे एक मनामध्ये येतो की दोन हजार एक मध्ये आनंद दिघे यांचं निधन झालं आणि त्यानंतर दोन हजार सहामध्ये राज ठाकरे यांनी मनसेची स्थापना केली. म्हणजे दोन हजार एक पासून दोन हजार सहा पर्यंत राज ठाकरे शिवसेनेमध्ये होते. त्यावेळी एकदाही राज ठाकरे यांना आनंदाश्रमास भेट देता आली नाही किंवा त्यांना वेळ मिळाला नाही. दोन हजार सहामध्ये मनसेची स्थापना झाल्यानंतर राज ठाकरे यांनी जी पहिलीच विधानसभेची निवडणूक लढवली त्यामध्ये त्यांचे तेरा आमदार निवडून आले. त्यानंतर महापालिकेच्या निवडणुकीतही त्यांचे बरेच नगरसेवक मोठ्या संख्येने निवडून आले. नाशिक महापालिकेमधली सत्ता त्यांनी एक हाती मिळवली. म्हणजे मनसे यशाच्या एक एक पायऱ्या चढत वरती जात होती आणि त्यावेळी सुद्धा राज ठाकरे आनंदाश्रमास भेट देण्याकरता आले नाहीत. मग आता सतरा अठरा वर्षानंतर राज ठाकरे यांनी आनंदाश्रमास भेट दिली, त्यात एवढं चेकाळल्यासारखं वृत्तांकन करण्याची खरोखरच आवश्यकता होती का? राज ठाकरे यांनी आता पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाठिंबा दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिल्यामुळे महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ते जाहीर सभा घेणार हे निश्चित होतं. त्याप्रमाणे त्यांनी कळव्यामध्ये ही सभा घेतली आणि साहजिकच आहे, ठाण्यामध्ये आपण येतोय म्हटल्यानंतर त्यांनी आनंदाश्रमास भेट दिली. मग मराठीतल्या या वृत्तवाहिन्यांनी चेकाळल्यासारखं त्याचं वृत्तांकन का केलं? मंडळी, आजचा विषय आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ पुढे पाठवावा, यावरती प्रतिक्रिया द्यावी आणि shejo uavach channel subscribe करावं. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या एका नव्या भागात. नमस्कार.